कुठल्याही म्हणजे इव्हन मॅडमबद्दल जरी तक्रार असेल तरी मॅडमच्या समोर सांगते, तरी काय तुमच्या बहिणीसारखं मला.
वसतिगृहातील विद्यार्थिनींचं आरोग्य बिघडू नये, बाहेरचे खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे कदाचित विषबाधा पण होऊ शकते आणि आता सध्या जीबीएसचे पेशंट हे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण खूप वाढलेले आहेत. तर असा काही आजार वसतिगृहातील विद्यार्थिनींना होऊ नये म्हणून आम्ही मुलींना सांगतोय की तुम्ही बाहेरचे खाद्यपदार्थ हे खाऊ नये. परंतु त्या दिवशी मात्र आम्हाला त्या रूममध्ये पिझ्झाचा बॉक्स आढळलेला आहे. त्यानंतर आम्ही मुलींना विचारणा केली की जर कुणी खाल्लं असेल तर तुम्ही ते मान्य करा, आपण हा विषय इथेच मिटूया आणि मग तुम्ही यापुढे मात्र अशी दखल घ्या की यापुढे आम्ही बाहेरचं काही खाद्यपदार्थ खाणार नाही. यापैकी चारीपैकी एकही मुली मान्य करत नव्हती, म्हणून त्यांना फक्त समज देण्यात आलेली आहे की तुम्ही तुमची चूक मान्य करा. एकही मुलीने ते मान्य केलेली नाही. त्यांना फक्त समज दिलेली आहे की जर तुम्ही हे मान्य नाही केलं तर तुम्हाला वसतिगृहातून काढून टाकण्यात येईल. परंतु आजही त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं नाही. या चारही तिन्ही मुली वसतिगृहात आहेत आणि एक मुलगी आहे ती जी आईसोबत तिच्या घरी गेलेली आहे. वसतिगृहातील मुलींना फक्त समज द्यावी म्हणून ते पत्र दिलेलं होतं, त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं नाही.
मोशी येथील समाज कल्याणच्या वसतिगृहात काही विद्यार्थिनींनी पिझ्झा खाल्ल्याने त्यांना निलंबनाची नोटीस ही वसतिगृहाकडून दिली गेली होती. काल रात्री मी या वसतिगृहात प्रत्यक्ष भेट देऊन त्या विद्यार्थिनींशी आणि तेथील अधीक्षकांशी चर्चा केली. ही चर्चा केली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की या वसतिगृहाची काही नियमावली आहे, ती आधीच सांगितली गेलेली होती आणि त्याच पद्धतीने एक शिस्त असावी या कारणाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु मला असं वाटतं की शिस्त ही नक्कीच असली पाहिजे, नियमांचं पालन देखील केलं पाहिजे, पण हे करत असताना माझी कुठलीही विद्यार्थिनी किंवा कुठलीही युवती ही या वसतिगृहापासून किंवा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, त्यांना या सगळ्या गोष्टीपासून मुकावे लागणार नाही याची जबाबदारी खरं तर आपल्या सगळ्यांची आहे. मी या अधीक्षकांशी चर्चा करत असताना त्यांनी अनेक गोष्टींचा देखील खुलासा केला, परंतु मला एवढंच वाटतं की ही सगळी चौकशी, या सगळ्या कारवाई करत असताना ही कारवाईची चौकशी करण्यात यावी, या चौकशी अंती जे काही निघेल ते त्यासाठी मी मागणी करत आहे. परंतु मला एक सांगायचं आहे की माननीय अजितदादा पवार हे कायम युवतींची शिक्षा आणि सुरक्षा या ध्येय धोरणाला घेऊन चालणारे आहेत. या राज्यातील कुठलीही युवती ही शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची जबाबदारी आणि याची खात्री आम्ही बाळगतो. परंतु हे करत असताना ही विद्यार्थिनी ही त्या कॅम्पसमध्ये सुरक्षित असली पाहिजे, एका खेळीमेळीच्या वातावरणात असली पाहिजे, याची देखील आम्ही इथून पुढे दक्षता घेऊ. येत्या काळात प्रत्येक समाज कल्याणच्या किंवा सरकारच्या असलेल्या या वसतिगृहांना भेटी देऊन येथे येथील गोष्टींची शहानिशा नक्कीच केली जाईल.